इंस्टाग्रामवर तरुणीची ओळख करून कोल्हापूरच्या तरुणाने सांगलीतल्या तरुणीशी आंतरजातीय विवाह करणं तरुणाला चांगलंच महागात पडलंय. आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून सासऱ्यानं जावयाचं अपहरण करून कोंडून ठेवून तरुणाची यथेच्छ धुलाई केली आहे. तरुणाला जीवे मारण्याचा कट कोल्हापूर पोलिसांनी उधळून लावलाय. अर्धनग्न अवस्थेत कोंडून ठेवलेल्या जावयाची पोलिसांनी सिने स्टाईल सुटका केली आहे.
इंस्टाग्रामवर ओळख होऊन तरुण तरुणीने प्रेमविवाह केला. मात्र आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून सासऱ्याचा जावयाने अपहरण करून मारण्याचा कट पोलिसांनी उधळून लावलाय. कोल्हापुरातून अपहरण झालेल्या युवकाची सांगलीमधून पोलिसांनी सिनेस्टाईल सुटका केली आहे. विशाल अडसूळ असे या तरुणाचे नाव आहे. मुलीच्या वडिलांनी त्यांच्या जावयाला सांगलीमधल्या घरात कोंडून ठेवले होते. तसेच जावयाला दोरीने बांधून जबर मारहाण करण्यात आल्याचेही उघड झाले. पोलिसांनी बंद फ्लॅटचा दरवाजा तोडून तरुणाची सुटका केली आहे. मुलीने प्रेमविवाह केला म्हणून बापाने जावयाला अर्धनग्न अवस्थेमध्ये 2 दिवस कोंडून ठेवले होते. मात्र या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी विशालची सुटका केली आहे. या प्रकरणी मुलीच्या वडिलांसह इतरांना अटक करण्यात आली आहे. 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9च्या दरम्यान करवीर तालुक्यातील जावई विशाल अडसूळ याला रस्ता दाखवण्याच्या बहाण्याने इर्टिगा गाडीतून 3 युवकांनी सोबत घेतले. मुलगा सापडत नसल्यामुळे विशालच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर विशालला शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके तयार करण्यात आली होती. सासऱ्यांनीच विशालला किडनॅप केले आहे अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांच्या पथकाने विशालचे सासरे राहत असलेल्या मिरज सांगलीमधल्या कुपवाडमध्ये सापळा रचून सासरे श्रीकृष्ण कोकरे यांना ताब्यात घेतले. त्यांना विशाल कुठे आहे असे विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवताच हा प्रकार समोर आला. या प्रकारानंतर कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखा आणि करवीर पोलिसांनी संयुक्त तपास करून अपहरण झालेल्या विशाल मोहन अडसूळ या तरुणाला सुखरूप सोडवलं आहे. या प्रकरणी कोल्हापूर पोलिसांनी तिघांना अटक केली असून 4 संशयितांचा शोध सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखे यांनी दिली आहे.
दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9:15 दरम्यान करवीर तालुक्यातील निगवे तुम्हाला या ठिकाणावरून विशाल मोहन अडसूळ वय 26 वर्षे यास रस्ता दाखवण्याच्या बहाण्याने एका अर्टिगा गाडीतून 3 युवकांनी त्यास सोबत घेतले व तो त्यानंतर कुठेही दिसून आला नाही. त्यामुळे त्याबाबत करवीर पोलीस ठाणे येथे त्याचे वडील यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा व करवीर पोलीस ठाणे यांना तात्काळ विविध पथके तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची वेगवेगळी 3 पथके तयार करण्यात आली होती.
सदरची गाडी कोणत्या ठिकाणावर आली तसेच कोणत्या ठिकाणी गेली याचा माग काढण्यात आला. तसेच आजूबाजूच्या ठिकाणी देखील त्याचा शोध घेण्यात आला, परंतु पथकास यश मिळत नव्हते. स्थानिक गुन्हे शाखेचे राम कोळी यास गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर युवकाचा प्रेमविवाह झालेला असून त्यास त्याचे सासरे यांनीच त्यास पकडून नेलेलं आहे, किडनॅप केलेलं आहे अशी माहिती मिळाली. तात्काळ आम्ही त्याचे सासरे राहत असलेले कुपवाड मिरज सांगली येथे जाऊन सापळा रचला असता त्याचे सासरे श्रीकृष्ण कोकाटे यास ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता ते उडवडीची उत्तरे देऊ लागले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण विचारणा केली असता त्यांनी त्यास वेदस अपार्टमेंट मिरज सांगली या ठिकाणी कोंडून ठेवल्याचे कबूल केले व सदरचा गुन्हा हा त्यांनी त्यांच्याबरोबर इतर 6 साथीदारांसह केल्याचे देखील कबूल केले. आम्ही तात्काळ वेदस अपार्टमेंट मिरज सांगली या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी विशाल अडसूळ हा अत्यंत जखमी अवस्थेत व हात बांधलेल्या अवस्थेत मिळून आला व अपार्टमेंटला दरवाजे लॉक होते, ते दरवाजे देखील आम्ही तोडून आत प्रवेश केला. त्यास जखमी असल्यामुळे तात्काळ उपचारासाठी आम्ही रुग्णालयात पाठवले व त्यास सध्या उपचार चालू आहे.